खोडद बोरी बुद्रुक जिल्हा परिषद गटामध्ये आपण आहोत आणि सुरुवातीपासून चर्चेत असलेलं नाव म्हणजे पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पांडुरंग पवार यांच्या सुनबाई. खरं तर शेवटपर्यंत उत्सुकता होती त्यांनाच तिकीट मिळेल. 3-1 महिन्यापासून त्या मतदारसंघात फिरत होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार जोरदार सुरू होता, पण शेवटच्या क्षणी तिकीट नाकारलं आणि पांडुरंग पवारांनी आपल्या सुनबाईला अपक्ष उभं करण्याची संधी साधलेली आहे. नेमकं आपण जर पाहिलं तर नेमकं काय आहे, आपण पवार साहेबांसोबत सुद्धा बोललेलो आहोत, काय पक्षांनी कशी भूमिका असेल, पुढं कोणासोबत ते असणार आहेत. पण ज्या उमेदवार आहेत उच्च शिक्षित आहेत, थेट आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, तुमच्या शिक्षणाची खूप चर्चा होते का, एज्युकेटेड उमेदवार आहात, पुन्हा एकदा आम्हाला कळू द्या का तुमचं शिक्षण काय आहे आणि तुमचं माहेर आणि सासर हा कसा, म्हणजे माहेर कुठलं होतं तुमचं, राजकारणाचं बाळकडू माहेरपासून आहे की आता फक्त सासरलाच तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजल्यात?
माझं शिक्षण हे मी कम्प्युटर इंजिनियर आहे स्वतः आणि माझं माहेर जर तुम्ही म्हणालात तर माझं प्रॉपर माहेर कवठे येमाई आहे, पण निमगाव सावा हे माझ्या मामाचं गाव असल्यामुळे लहानपणापासून आम्ही इथेच राहिलोत. आणि माझे वडील प्राथमिक शिक्षक झाल्यानं म्हणजे शिक्षक आहेत आणि त्याच्यानंतर ते विस्तार अधिकारी पोस्टपर्यंत जाऊन ते रिटायर झाले. त्याच्यामुळे शिक्षणाचा जो हे बाळकडू जे आहे हे मला घरातूनच आहे. आणि राजकीय जर म्हणालात,
हे राजकारणाचं शिक्षण मिळालं का माहेरी?
नाही, राजकारणाचं शिक्षण जरी नाही माहेरी मिळालं तरी पवार साहेब हे म्हणजे आमचे नातेवाईकच, आम्ही नातेवाईकामध्येच माझं लग्न झालेलं आहे. त्याच्यामुळे लहानपणापासून मी त्यांच्या घरी जाणं येणं नेहमी असायचं आणि म्हणजे जवळच आमची घर आहे, शेजारी जवळजवळ. त्याच्यामुळे राजकारणाचं हे मला पहिल्यापासूनच माहीत होतं. त्याच्यामुळे असं काही मला अडचण नव्हती म्हणजे. आणि माझ्यामध्ये पहिल्यापासूनच आवड होती की सामाजिक कार्यामध्ये काम करण्याची. मी लहानपणापासून जशी मी शाळेत मला आठवते तर मी नेहमीच पहिल्या 3 मध्ये आलेली मुलगी होते. अक्षरशः म्हणजे भाषण स्पर्धा असू देत, हस्ताक्षर स्पर्धा असू देत किंवा शाळेतील म्हणजे आपण म्हणतो ना नंबर येतो आपला शाळेमध्ये, पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर, ह्या मेरिटमधली मी मुलगी. म्हणजे मी ज्यावेळेस इंजिनिअरिंग केलं तेव्हाही मला 84% आहेत मला. म्हणजे आपण म्हणतो ना की शिक्षणाची पहिल्यापासून आवड आहे, सामाजिक कार्याची आहे आणि आता घरामध्ये राजकीय वातावरण असल्यामुळे मला राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा आवड आहे.
तिकडं नेहमी मेरिटमध्ये होते तुम्ही होतात आणि आता ह्या राजकारणाच्या मेरिटमध्ये कसं होईल मग? समोर तर आता पुन्हा दिग्गज उमेदवार आहेत, पक्षाच्या चिन्हावरती एक उमेदवार आहे, दोन्ही पण उमेदवार, एक धनुष्यबाण आहे, दुसरं राष्ट्रवादीचा घड्याळावरती आहे आणि कविताताई पवार तर आता अपक्ष चिन्ह घेऊन लढणार आहे. कसं साधताय? कारण 3-4 महिने तुम्ही आधी प्रचारात होतात, लोकांपर्यंत गेला होतात, चिन्ह पोहोचवलं होतं आणि आता मात्र तुम्हाला अपक्ष म्हणून जावं लागणार आहे.
हो, नक्की. अपक्ष म्हणून जरी गेलं ना तरी शेवटी आता जो मतदार राजा आहे हा म्हणजे सक्षम पण आहे आणि कार्यकुशल पण, म्हणजे ते त्यांना कळते, सुज्ञ मतदार आहे, त्यांना कळते की कार्यकुशलता कोणामध्ये आहे. आता जर माझं शिक्षण एवढं आहे, माझ्यामध्ये कार्यक्षमता आहे, मला स्वतःला इतका आत्मविश्वास आहे की मी जी कामं आतापर्यंत केली, मी काही नवीन नाही, मी कोणाला आश्वासनं दिले नाही आहेत आतापर्यंत की मी हे करल, मी ते कर, ऑलरेडी माझ्या हातून ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे मी गेली 5-6 वर्षांपासून बचत गटांमध्ये काम करते. आमच्या निमगाव सहामध्ये जे काही 300-400 बचत गट आहेत ते सगळे बचत गट पाहते. पूर्ण बेल्हा राजुरी गटा आधी होता आमचा, त्याच्यामुळे तिथे जे प्रभाग संघ आहे त्या प्रभाग संघाचे संचालक बॉडी आहे, म्हणजे जवळजवळ 1000 एक ह्यांचं बचत गटांचं काम मी पाहते, म्हणजे त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह आहे. त्याच्यामुळे मला माहिती आहे ग्राउंड लेवलला महिलांसोबत कसं काम केलं पाहिजे, त्यांना काय गरज आहे, ह्या गोष्टी ऑलरेडी मला माहिती आहेत. आणि मी त्यांना रोजगार उपलब्ध करून देणे, कर्ज उपलब्ध करून देणे, त्यांना व्यवसायासाठी मदत करणे, त्यांनी जो बनवलेला माल आहे त्याला बाजारपेठ मिळवून देणे, ह्या सगळ्या गोष्टी मी आधीच केलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी आपलं जे कॉलेज आहे दिलीप वळसे पाटील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय निमगाव सहामध्ये पांडुरंग पवार ह्यांचं म्हणजे साहेबांचं, तर त्या कॉलेजमध्ये मी एक संस्था प्रतिनिधी म्हणून काम पाहते, म्हणजे कॉलेजचं सगळं मॅनेजमेंटही पाहते. म्हणजे माझ्यामध्ये आपण म्हणतो ना मल्टीटास्किंग करण्याचे गुण हे ऑलरेडी आहेत. म्हणजे मला असं लोड येत नाही की मी हे एकच काम कसं करू, म्हणजे घरच्या जबाबदाऱ्या पाहून, मलाही छोटी मुलं आहेत, त्या जबाबदाऱ्या पाहून मी हे सामाजिक काम पण करते आणि आता राजकीय काम करण्यामध्ये मला इच्छा पण होती आणि आहे. आणि समोरच्या व्यक्तीला पाहिल्यानंतर कळतंच की कामाचा माणूस कोण आहे, कारण गेल्या 2 महिन्यांपासून आम्ही प्रचार करतोय, तर पवार साहेबांना अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. पवार साहेबांना जसं बोललं जातं की ते कामाचा माणूस आहे आणि हे अतिशय उत्कृष्टपणे काम करतायत, आतून पाठीमागे पण केलं आणि इथून पुढे पण करतायत. त्याच्यामुळे मला खात्रीच आहे, कारण मी स्वतः सक्षम आहे आणि माझ्या सक्षमतेवर आणि कार्यक्षमतेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि त्या क्षमतेवरच आधारित मी जरी पांडुरंग पवार साहेबांची सून असेल आणि त्या बेसिसवरती मी तिकिटाची मागणी नव्हती केली. माझ्या स्वतःमध्ये असलेले कार्यकुशलता आणि सक्षम ह्या तत्वांवर मी मागणी केली होती की मी, कारण पुणे जिल्हा महिला उपाध्यक्षपद पण आहे माझ्याकडे, तर म्हणजे होतं, तर त्या ह्याच्यामध्ये सुद्धा मी पूर्ण पुणे जिल्ह्यातील महिला म्हणजे आहेत त्यांच्या संपर्कात होते, काय केलं पाहिजे ना आपल्या महिलांसाठी, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मला पहिल्यापासून आवड होती. मी ह्या जोरावर
अशी खंत वाटत नाही का पक्षाचं एवढं मोठं पद पण असताना तुम्हाला डावललं आणि आता तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवायची?
ह्या सगळ्या गोष्टी माझ्यामध्ये असतानाही पक्षाने मला तिकीट का नाकारलं हे मला माहीत नाही, याची मला खंत निश्चितच वाटते. परंतु आता मी ज्यावेळेस सर्वसामान्य जनतेमध्ये जाते अपक्ष उमेदवार म्हणून, त्यावेळेस मला जनसामान्यांचा जो रिस्पॉन्स मिळतोय ना तो खूप म्हणजे माझा आत्मविश्वास आणि हे वाढवणार आहे की ताई तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुम्हालाच निवडून देणार आहे. त्यांच्या एवढ्या एका शब्दाने मला इतकं भरून येतं.
तुम्हालाच का निवडून द्यावं अशी चार मुद्दे जे तुम्ही सांगा का जे आधी केलेले आहेत आणि काय करायचे निवडून आल्यानंतर, त्यावरती फोकस करा.
ओके. आता ज्यावेळेस आपण सर्वसामान्य जनतेमध्ये वावरत असतो किंवा राजकीय क्षेत्रात सामाजिक कार्यामध्ये आपण ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस सर्वसामान्यांच्या प्रश्नांवरती फोकस करून ज्या आपल्या सार्वजनिक विकास कामं असतात, जसं शिक्षण, पाणी, लाईट, त्याच्यानंतर बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की त्या आरोग्य, त्याच्यानंतर उत्कृष्ट शिक्षण, ह्या गोष्टींवरती भर दिला पाहिजे. आणि ह्या गोष्टींवरती मी आधीपासून भर देते आणि इथून पुढे मी भर देणार आहे. महिला सक्षमीकरण पण ह्याच्यामध्ये येतं. ह्या गोष्टी मला करण्यामध्ये आवडही आहे आणि इथून पुढे मागे केला तर इथून पुढे मी करणार आहे.
नक्कीच उच्च शिक्षित आहात आणि राजकारणात त्याचा फायदा व्हायला असेल तुमची तुम्हाला वाटतं. आपण पाहणार आहोत पुढं काय करणार आहे, पण तुमच्यासोबत काही प्रचारक महिला आहेत, त्यांना आपण विचारूयात. ताई, तुम्ही काय सांगाल, कविता ताईंचं एकूण नेतृत्व आता तुम्ही त्यांच्याबरोबर फिरताय, कुठले असे गुण आहेत का लोकांनी त्यांनाच निवडणुकीमध्ये मतदान करावं?
कारण सांगा, कविताताईंमध्ये ना जेव्हापासून त्या आमच्या गावामध्ये बाबा प्रत्येक उपक्रमामध्ये भाग घेतात, कार्यक्रमामध्ये भाग घेतात, त्यांच्यामध्ये जे उत्सुकता आहे ना ती खूप आहे उत्सुकता. त्यांना काहीतरी महिलांसाठी करायचं आहे आणि त्या करून पण दाखवणार आहेत. हे कार्य त्यांच्यामध्ये खूप असं मी कौशल्य भरपूर.
समोरच्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्यात आणि याच्यात काय तुलना होऊ शकते?
समोरच्या उमेदवार आहेत त्या आहेत तेवढ्या त्याच्यापेक्षा आमचे उमेदवार जास्त लेवलचे आहेत, कारण त्यांना पांडुरंग पवार साहेबांचं मार्गदर्शन आहे. त्यांनी जिथं आम्ही जातो तिथं साहेबांची कामं भरपूर आहेत आणि कसं म्हणून जिथं गाव आहे तिथं साहेबांची कामं आहेत, त्याच्यामुळं आम्हाला जास्त मतदान करताना इतका सपोर्ट भेटतो की साहेबांचं काम भरपूर आहे प्रत्येक ठिकाणी, आम्ही साहेबांबरोबरच आहे, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये आणि कविताताईमध्ये एवढा फरक आहे.
नक्की. तर तुम्ही काय सांगाल, काय नेतृत्व आहे कविताताईंमध्ये आणि त्यांनाच लोकांनी का मतदान करावं?
कविताताई तशा 5-6 वर्षापासून आमचा जो निमगाव सावा गावातला जो स्त्री शक्ती महिला ग्रामसंघ आहे त्याचं नेतृत्व पाहतात. त्या दृष्टिकोनातून त्या गावातील महिलांसाठी सक्षमीकरण आणि सबलीकरण या आणि म्हणजे लोकांना जे उपयोगी महिलांना असे उपक्रम राबवले जातात. त्यात आपलं झाडे लावा झाडे जगवा, महिलांसाठी बाकी आपलं पार्लरचे क्लास वगैरे ह्या सर्व गोष्टी त्या करतात आणि त्यांच्यात एक उत्सुकता आहे की मला करून दाखवायचं आहे काहीतरी.
तर आपण पाहतोय निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये खरं तर इतर पक्षांचं पण आपण पाहिले, उमेदवार फिरत असताना गळ्यामध्ये पक्षाचं सिम्बॉल असतं, त्यांची ती ओढणी का काय म्हणतात त्याला, हा ती ओळख असते. पण ओळखीशिवाय आपण जर पाहिलं तर ओळखीशिवाय मतदारसंघात प्रचार करणं खूप जिकिरीचं असतं. कालपर्यंत असलेलं राष्ट्रवादीचं चिन्ह एका दिवसात जातं आणि मग अपक्ष म्हणून उमेदवारी भरावी लागते, मतदारसंघात फिरावं लागतं. अशात पण अपक्ष उमेदवाराला कितपत लोक हे करतात. आपण तालुक्याचे आमदार सुद्धा पाहिले, ते अपक्ष होते.
त्यांचे उमेदवार एसी मध्ये फिरतात, आमचे उमेदवार पायी फिरतात आणि प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचतोय आम्ही उमेदवार घेऊन. तिच्या
अपक्ष उमेदवाराला स्वीकारतील लोक?
हो हो, नक्कीच स्वीकारतील, कारण आज आम्ही प्रचाराला असा काही आम्हाला रिस्पॉन्स आला की येथीलच लोक, आम्हाला काही माहिती नाही साहेबांनी किती विकास कामं केली, पण हे लोकांकडूनच आम्हाला आज अनुभवायला भेटलं की हा की हा जो पीर साहेब तो सभा मंडप आहे, हे लोकांनी आम्हाला सांगितलं की इथं तुमच्या साहेबांचा 45 लाखाचा निधी आमच्या सभा मंडपसाठी आलेला आहे आणि नक्कीच
असं कोणतंच गाव नाही का तिथं साहेबांचं काम नाही, असं कोणतंच गाव नाही.
अगदी मळ्यामळ्यात काम आहेत.
त्यांची हो.
तुम्ही काय सांगाल, काय काय वेगळेपण आहे ताईमध्ये?
वेगळं पण म्हणजे त्यांचा वारसा राजकारणाचा आहे, त्यामुळे त्या पुढे नक्कीच जाणार.
नक्कीच, म्हणजे घराणेशाही नाही तर राजकीय वारसा आहे आणि त्यामुळे ते पुढे जातील. आपण पाहिलेलं आहे जुन्नरचे आमदार सुद्धा अपक्ष म्हणून त्यांनी निवडणूक लढवली यावेळेस शरददादांनी आणि ते सुद्धा निवडून आले. तर कविता ताईंसाठी काय ते नवीन नाही, राजकारणाचा वारसा आहे आणि त्या पण निवडून येतील असंच या सगळ्या महिलांना वाटते.
त्या पण निवडून येतील.
आणि एक एज्युकेटेड उमेदवार म्हणून या भागातला मतदार त्यांना स्वीकारतील, हे पुढच्या काळात आपल्याला पाहावं लागणार आहे. धन्यवाद.